नमस्कार, मी शनाया. आजचा विषय आहे पूजा खेडकर. हो, ही तीच पूजा आहे ज्या पूजाने बनवेगिरी करून I A S पद मिळवलंय. याच वादग्रस्त बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकरच्या बाणेरमधील बंगल्यात मध्यरात्री दरोडा घालण्यात आलाय. खेडकर यांच्या घरात दहा दिवसांपूर्वी कामाला आलेला नेपाळी स्वयंपाकी आणि साथीदारांनी बंगल्यात दरोडा घातल्याची प्राथमिक माहिती तपासात मिळाली आहे. खेडकरच्या आई वडिलांना जेवणातनं गुंगीचं औषध देण्यात आलंय. मध्यरात्री एकच्या सुमारास खेडकर बंगल्यात आली तेव्हा बेशुद्ध अवस्थेतील आई वडिलांना तिने पाहिलं. नेपाळी कामगाराने खेडकरचे हातपाय चिकटपट्टीने बांधले होते. त्यानंतर कामगार आणि त्याच्याबरोबर असलेले साथीदार यांनी खेडकरचे मोबाईल घेऊन ते पसार झालेत. या प्रकरणी रविवारी रात्री उशिरा चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केलाय. पसार झालेले नेपाळी कामगार आणि साथीदारांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. मात्र ही वादग्रस्त I S अधिकारी कोण आहे जाणून घेऊयात. सनदी अधिकारी हे आपल्या देशाच्या प्रशासनाचा कणा मानले जातात. दरवर्षी देशातील लाखो विद्यार्थी सनदी अधिकारी होण्यासाठी युपीएससीची परीक्षा देत असतात. मात्र या परीक्षेच्या उच्च काठिण्य पातळीमुळे त्यातील अगदी मोजक्या उमेदवारांची I S म्हणून निवड केली जाते. युपीएससीची ही परीक्षा आणि निवड प्रक्रिया आतापर्यंत अतिशय विश्वासार्ह मानली जात होती. मात्र पुण्यात उघडकीस आलेल्या एका प्रकरणामुळे युपीएससीच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला. दिव्यांग असल्याचं खोटं प्रमाणपत्र सादर करून आणि ओबीसी आरक्षणाचा गैरफायदा घेऊन I A S पद मिळवण्यात आलं. हे माध्यमांनी केलेल्या बातमीमुळे उघड झालं. हा घोटाळा करण्यासाठी वेगवेगळे हॉस्पिटल्स दिव्यांग प्रमाणपत्र देण्यास सहभागी असल्याचं समोर आले. महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास विभागाकडनं पूजाला मदत झाल्याचं समोर आलं, तर तिचे राजकीय गॉडफादर देखील बातम्यांच्या या मालिकेतनं समोर आलेत. अशा पद्धतीने I S पद मिळवल्याने खऱ्या दिव्यांगावर अन्याय झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यातूनच युपीएससी परीक्षेसाठी दिव्यांगाच्या कोट्याची पुनर्रचना करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. या प्रकरणाची सुरुवात एका वेगळ्याच कारणाने झाली. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणासाठी म्हणून प्रशिक्षणासाठी म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा खेडकर या त्यांच्या खासगी गाडीवर लाल दिवा वापरत असल्याची आणि त्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांची केबिन बळकवल्याची तक्रार पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपसचिवांकडे केली होती आणि या सर्व बाबी समोर आल्या. आता याच बडतर्फ अधिकारी पूजा खेडकर यांनी पोलिसांना फोन करून त्यांच्या घरात चोरी झाल्याचं कळवलं आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. पसार झालेल्या नेपाळी कामगार आणि साथीदारांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची काही पथकं रवाना झाली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर पूजा खेडकर, त्यांचे वडील दिलीप आणि आई मनोरमा हे बाणेर रस्त्यावरील नॅशनल सोसायटी परिसरातील बंगल्यात राहायला आहेत. खेडकर यांच्या बंगल्यात दहा दिवसांपूर्वी एक नेपाळी कामगार स्वयंपाकी म्हणून कामाला आला होता. खेडकर यांच्या बंगल्यात एक सुरक्षा रक्षक आणि नोकर कामाला आहेत.
खेडकर यांच्या बंगल्यात दरोडा टाकून नेपा- नेपाळी कामगार रेल्वेने नेपाळला पसार झाल्याची शक्यता आहे. पोलिसांचं पथक मुंबईला रवाना झालं असून त्यांचा शोध घेण्यात येतोय. खेडकर कुटुंबियांचा जबाब नोंदवल्यानंतर तपासाची दिशा स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र पूजा खेडकरने दिलेली सगळीच माहिती प्रथम दर्शनी संशयास्पद म्हणावी अशी आहे. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे चोरी करणाऱ्या नोकराने दागदागिने पैसे चोरलेच नाहीत, तर त्याने फक्त खेडकर कुटुंबियांचे मोबाईल चोरून नेलेत. अर्थात खेडकरचा पोलिसांना फोन आल्याने चौकशी करणं भाग आहे. मात्र पोलिसांना फोन करून इतक्या गंभीर प्रकरणाची माहिती देणाऱ्या पूजाने रविवारी दिवसभर पोलिसांनी सांगून देखील झालेल्या प्रकाराबद्दल लेखी तक्रार दाखल केली नाही. त्यामुळे पोलिसांनी सुओमोटो पद्धतीने स्वतःहून गुन्हा दाखल केलाय आणि तपासाला सुरुवात देखील केली आहे. पूजा खेडकरने दावा केलेला हा सगळा प्रकार पोलीस पडताळून पाहतायत. या चौकशी दरम्यान खेडकरांचं सीसीटीव्ही अचानक बंद पडल्याचं पूजाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणात गूढ आणि तक्रारीबद्दलचा संशय वाढतच चाललाय. संशयास्पद तक्रारीमध्ये पोलिसांकडून दोन प्रकारची कारवाई होऊ शकते. तक्रारीत दावा केलेला प्रकार खरंच घडला असेल तर पोलीस संशयित आरोपीला अटक करू शकतात आणि दुसरी शक्यता म्हणजे जर तक्रारच खोटी असल्याचं तपासात सिद्ध झालं तर तक्रार देणाऱ्या व्यक्तीविरुद्धच पोलिसांची दिशाभूल केल्याबद्दल गुन्हा दाखल होऊ शकतो. या प्रकरणात काय होतंय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.